अंबाजोगाई शहरात अलीकडे नवीन ट्रेंड प्रशासकीय अधिकारी तसेच राजकीय नेत्यात पाहावयास मिळत आहे. तो म्हणजे समस्या कितीही गंभीर असो, त्याचा संबंध थेट सर्वसामान्य जनतेशी असला तरी ती समस्या कोण मांडतो आहे यावर ती समस्या सोडवली जाते. गेली काही महिन्याभरापूर्वी अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलकडे जाणाऱ्या मार्गावर अनेक ठिकाणी मोठमोठे रस्त्यावर खड्डे पडले होते. त्यात पावसाच्या पाण्यामुळे सतत समस्या निर्माण होत असल्याने मराठवाडा दर्पणच्या माध्यमातून प्रशासनासमोर सर्वसामान्य जनतेची ही समस्या मांडली गेली. त्यानंतर एम I am संघटनेशी संबंधित प्राध्यापक रमेश सर, हिफाजत पठाण, जहांगीर पठाण, मोईन शेखसह अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी या खड्ड्यात बेश्रमाची झाडे लावून गांधीगिरी करत आंदोलन केले. मात्र प्रशासनावर याचा किंचितही परिणाम झाला नाही. विशेष म्हणजे हा मार्ग शासकीय रुग्णालयाकडे जाणार आहे. या मार्गावरून सतत अँब्युलन्स ये जा करतात, त्यामुळे हे खड्डे तात्काळ बुजवण्यात यावेत एवढी साधी मागणी होती. याच मार्गावर तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, न्यायाधीश आदींचेही निवासस्थाने असल्याने सकाळ, दुपार, संध्याकाळी हे अधिकारी ये जा करतात. प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रशासकीय पातळीवर साधी सूचना केली असती तरी सार्वजनिक बांधकाम खात्याने हे खड्डे बुजवले असते. मांजराच्या गळ्यात गळ्यात घंटी कोणी बांधायची हा मुख्य प्रश्न असल्याने प्रत्येकजण हाताची घडी तोंडावर बोट ठेवून होते. बांधकाम विभागाने काही महिन्यानंतर का होईना सदरील खड्डे बुजवून पॅचवर्क केल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलकडे जाणारा रस्ता आता सध्या तरी खड्डेमुक्त झाला ते बरे झाले असेच म्हणण्याची अंबेजोगाईकरांवर वेळ आली आहे, एवढे मात्र नक्की.